यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात घरफोडी करून धुमाकूळ घालणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना पोलिसांनी अटक केली. यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात घरफोडी करून धुमाकूळ घालणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना पोलिसांनी अटक केली. तसेच आरोपीकडून वणी आणि भद्रावती परिसरातील एकूण 8 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून 2,03,580 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई 24 डिसेंबर रोजी लाडगुडा परिसरात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. सचिन संतोष नगराळे राहणार बोरगाव अहेरी तालुका वणी, कार्तिक शंकर साळवे राहणार घुटकाळा वार्ड चंद्रपूर असे अटक करण्यात आलेल्या चोरट्यांची नावे आहेत. जिल्ह्यात वाढत्या घरफोडीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी गुन्हे उघडकीस आणण्याचे निर्देश स्थानिक गुन्हे शाखेला दिले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक 24 डिसेंबर 2025 रोजी वणी पोलीस स्टेशनच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना अट्टल चोरटा सचिन हा त्याच्या मित्रासह लालगुडा परिसरात संशयितरित्या फिरताना आढळून आला. पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेऊन विचारपूस केली तेव्हा सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र त्यानंतर आरोपीने वणी येथील 7 आणि भद्रावती येथील 1 अशा एकूण 8 घरफोडीच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून चांदीचे दागिने, होम थिएटर, TV, mic आणि रोख रक्कम असा एकूण 2,03,580 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी सचिन हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, घुगुस, गडचांदूर तसेच वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. या कारवाईमुळे आंतरजिल्हा घरफोडी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ता पेंडकर, PSI Dhanraj Hake, Sunil Khandagale, Sudhir Pande, Nilesh Nimkar, Sudhir Pidurkar, Salman Shaikh, Rajnikant Madavi आणि सतीश फुके यांनी केली.